श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, आजकालच्या युगामध्ये हे कलियुग आहे, पैशाशिवाय एकही गोष्ट मार्गी लागत नाही. आजकाल लहानांपासून अगदी वृद्धांपर्यंत, माझ्यापासून तुम्हापर्यंत सर्वांनाच पैसा दिनचर्या करण्यासाठी, जीवन जगण्यासाठी अतिशय महत्त्वाचा वाटतो. आणि साहजिक आहे, पैशाशिवाय कोणतीही गोष्ट सहज शक्य होत नाही. आणि आपण असंही आपण म्हणू शकतो की जिकडं घुगऱ्या तिकडं उदो उदो असं आत्ताच्या काळामध्ये चालू आहे. जर आपल्याकडे पैसा असेल तरच आपली हाजीगुजी करणारे लोक असतात, किंवा ज्यावेळेस आपल्याकडे पैसा असतो त्यावेळेस माणसं आपल्याला गुळाच्या ढेकी ढेपीला जसे मुंगळे चिटकतात त्याप्रमाणे लोक आपल्या मागे पी मागं पुढं फिरू लागतात किंवा आजूबाजूला फिरकत असतात. आपल्याला समाजामध्ये मान सन्मानही भेटतो. परंतु ज्यावेळेस आपल्याकडे पैसा नसेल त्यावेळेस आपल्याला लोक काडीचीही किंमत देत नाहीत किंवा आपल्या दुःखाच्या परिस्थितीमध्ये कोणी साधं आपल्याला विचारतही नाही. पण तेच आपल्याकडे पैसा असू द्या, आपण चार चौघांमध्ये जरी नाही गेलो तरी लोक आपण आपल्याला विचारण्यासाठी आपल्या घरी येतात. म्हणूनच सांगते, लक्ष्मी प्राप्त करण्यासाठी अतिशय प्रभावी असेल मी आज तुम्हाला मंत्र सांगणार आहे. हे मंत्र जर तुम्ही या मंत्रांचं किमान उच्चारण जरी केलं, हे मंत्र जर सिद्ध केले तर तुमच्या जीवनामध्ये पैसा, पाणी, संपत्ती इतकं येईल की तुमच्या सात पिढ्या बसून खातील. आणि ही अतिशयोक्ती नाही तर हे खरं आहे, हे शास्त्र शुद्ध आहे. मी माझ्या मनाचं सांगत नाही, जे शास्त्रामध्ये दिलेलं आहे तीच माहिती, तोच मंत्र आज मी तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे. मंत्र खूप प्रभावी आहे. फक्त मंत्र जो आहे हा गुप्त मंत्र आहे. हा गुप्त मंत्र ज्यावेळेस तुम्ही उच्चाराल, ज्यावेळेस तुम्ही या मंत्राची सेवा चालू कराल त्यावेळेस तुम्हाला ही सेवा तुमची चालू असताना जर एखाद्या मिस म्हणजे एखादी महिला जर करत असेल तर त्या महिलेने तिच्या मिस्टरांना किंवा आई वडिलांना, भावा बहिणीला किंवा मित्रपरिवाराला म मित्रपरिवाराला सांगायचे नाही. ही सेवा गुप्त ठेवायची आहे, हा मंत्र गुप्त ठेवायचा आहे. ज्यावेळेस एकवीस दिवसांनी त्या मंत्राचा तुम्हाला स्वतःला अनुभव येणार आहे त्यानंतर तुम्ही हा मंत्र इतर कुणाला तरी सांगू शकता. पण जोपर्यंत तुमची ही सेवा, हा मंत्र पूर्ण सिद्ध होऊन तुम्हाला अनुभूती येत नाही तोपर्यंत तुम्ही हा मंत्र स्वतःच्या मिसेसला किंवा स्वतःच्या मिस्टरांना किंवा भावाला, बहिणीला, आई वडिलांना, सासू सासऱ्यांनाही सांगायचा नाही. कारण ह्या मंत्राची सर्वात महत्त्वाची अटच ही आहे की तुम्ही ज्यावेळेस हा मंत्र उच्चारायला सुरुवात करता, या मंत्राचा या मंत्राची सेवा चालू करता त्यावेळेस हा मंत्र गुप्त स्वरूपामध्ये तुम्हाला अवलंबायचा आहे. तरच त्याचं जे काही प्रारब्ध आहे किंवा त्याची जे काही फळ आहे हे फळ तुम्हाला मिळणार आहे. जर तुमची सेवा निम्म्या निम्म्यापर्यंत झाली म्हणजे एकवीस दिवसाची सेवा आहे, जर तुम्हाला दोन दिवसातच तुमचा मंत्र सिद्ध झाला आणि दोन दिवसातच तुम्हाला जर अनुभूती जर आली आणि तुम्ही हा मंत्र जर तिसऱ्या दिवशी इतर कुणाला जर सांगितला तरीही काही हरकत नाही. परंतु जोपर्यंत तुम्हाला अनुभूती येत नाही, जोपर्यंत तुमचा मंत्र सिद्ध होत नाही तोपर्यंत तुम्ही कुणालाही हा मंत्र सांगायचा नाही. तर मंत्र कोणता आहे हा सांगणार आहे, स्क्रीनवरतीही देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, व्हिडिओ स्किप न करता पहा, म्हणजे तुमची कोणतीही शंका राहणार नाही. तुम्हाला मंत्र व्यवस्थित असा समजेल, पुन्हा पुन्हा तुम्ही म्हणणार नाही की ताई मंत्र समजला नाही पुन्हा सांग म्हणून. तर मंत्र व्यवस्थित ऐका, मी वाचूनही दाखवत आहे, त्याचप्रमाणे स्क्रीनवरतीही देणार आहे. मंत्र असा आहे, ओम रीम श्रीम क्लीम नम ध्वा ध्व स्वाहा. ओम रीम क्लीम सॉरी ओम रीम श्रीम क्लीम नमः ध्वहा ध्वहा स्वाहा. ओम रीम श्रीम क्लीम नमः ध्वहा ध्वहा स्वाहा. ओम रीम श्रीम क्लीम नमः ध्वहा ध्वहा स्वाहा असा हा मंत्र आहे. आता काही ठिकाणी ध्व म्हटलं जातं, तर आमच्याकडं ध्व हा संस्कृतमध्ये ध्व हा असं म्हटलं जातं. स्क्रीनवरती देणार आहे, त्यामुळं तुमचा उच्चार व्यवस्थित होईल, काहीही हरकत नाही. तुमच्याकडे ज्या पद्धतीने बोलतात त्या पद्धतीने तुम्ही बोलू शकता. काही ठिकाणी हा मंत्र असाही बोलला जातो, ओम रीम श्रीम क्लीम नमः ध्व ध्व स्वहा. ओम रीम श्रीम क्लीम नमः ध्व ध्व स्वाहा असाही उच्चारला जातो. तर तुम्ही या दोन्ही पद्धतीने हा मंत्र उच्चारू शकता. हा मंत्र उच्चारताना तुम्हाला काय करायचं आहे, मंगळवारपासून तुम्हाला या सेवेला सुरुवात करायची आहे. मंगळवारी तुम्हाला काय करायचं आहे, ह्या ज्या सेवेला सुरुवात करायची आहे मंगळवारी सहा सॉरी पाच ते सातच्या दरम्यान तुम्हाला ही सेवा करायची आहे. हा समय जो असतो हा प्रदोष काळ असतो आणि प्रदोष काळामध्ये आपण कोणतीही सेवा जर केली तर ती साक्षात परमेश्वरापर्यंत, त्या देवतेपर्यंत, लक्ष्मी मातेपर्यंत पोहोचते. म्हणून आपल्याला प्रदोष काळामध्ये ही सेवा करायची आहे. तुम्हाला काय करायचं आहे, स्वच्छ असे हातपाय धुवायचे, एक आसन तुमच्या देवघराच्या समोर टाकायचं, शुद्ध तुपाचा दिवा लाग लावायचा. त्यानंतर शुद्ध ति तुपाचाच दिवा पाहिजे, पुन्हा सांगते, शुद्ध तुपाचाच दिवा पाहिजे. आणि धूप दीप अगरबत्ती लावायची आहे. लावून घेतल्याच्या नंतर ना या मंत्राचं उच्चारण चालू करायचं आहे. जर तुमच्याकडे स्फटिक माळ असेल, कमळगट्ट्याची माळ असेल किंवा अगदी तुमच्याकडे जी कोणती एकशे आठ मण्यांची माळ असेल त्या माळेवरती जरी तुम्ही ना ह्या मंत्राचा जप सुरू केला तरीही चालेल. पण कमळ कमळगट्टा त्याचप्रमाणे स्फटिकाची जर माळ असेल तर अतिशय उत्तम, जर नसेल तर काही हरकत नाही. तुम्ही अगदी खडीसाखरेचे दाणे, तांदळाचे दाणे किंवा गव्हाचे दाणे किंवा खडे घेऊन जरी जप करायला सुरुवात केली तरीही चालेल, काहीही हरकत नाही. मनामध्ये श्रद्धा असणे महत्त्वाचे, बाकी काहीही नाही. तर अशा प्रकारे तुम्हाला एकशे आठ वेळा या मंत्राचं पठण करायचं आहे आणि रोज पठण करायचं आहे, एकही दिवस स्किप करायचा नाही. आता तुम्ही इथे म्हणाल, ताई मासिक धर्म आला, सूतक आलं तर काय करायचं? मान्य आहे, मासिक धर्म सूतक जर आला तर तुम्हाला फक्त देवघराच्या समोर बसून दिवा लावायचा नाही, अगरबत्ती ओवाळायची नाही, पण तुम्ही दुसरीकडे बसून अगदी तांदूळ वगैरे खडे किंवा खडीसाखर वगैरे घेऊन किंवा बोटांवरती नामस्मरण या मंत्राचं करू शकता, तरीही चालेल, काही हरकत नाही. किंवा व्यवस्थित टायमिंग लावून द्या, तितक्या टायमिंगमध्येही तुम्ही एकशे आठ वेळा या मंत्राचं स्मरण करायचं आहे, जप करायचा आहे, विसर पडू द्यायचा नाही, एकही दिवस स्किप करायचा नाही. नाहीतर मग म्हणाल आठ दिवस स्किप ठेवणार, दोन दिवस स्किप म्हणजे दोन दिवस करणार, परत तिसऱ्या चौथ्या दिवशी नाही करणार, पाचव्या दिवशी करणार आणि म्हणणार ताई आम्हाला काहीच अनुभव आला नाही. असं नाही. जर तुम्हाला जर करायचं असेल तर मनोभावे करा, निश्चित मनामध्ये भाव ठेवून करा, पॉझिटिव्हिटीने करा. एक हजार एक टक्का तुमची शंका म्हणजे तुमची जी काही समस्या, जी काही इच्छा आहे ती पूर्ण होणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं जर सांगायचं म्हटलं तर तुम्ही पहा, जे काम करत आहात ते काम तुम्हाला चौपट गतीने करायचं आहे. म्हणजे तुम्ही जे काही तुमची दिनचर्या म्हणजे तुमचा व्यवसाय असेल किंवा नोकरीला जात असाल किंवा तुमचा एखादा बिझनेस असेल किंवा तुम्ही कोणताही कामधंदा करत असाल तर तो चौपट उत्साहाने तुम्हाला तो तुमचा कामधंदा चालू ठेवायचा आहे. असं नाही की कामधंदा बंद ठेवायचा आणि नुसतं हा उपाय करायचा, मंत्र सिद्ध करायच्या मागं लागायचं नाही. असं करून काही सिद्ध होणार नाही, काही साध्य होणार नाही. तर यासाठी तुम्हाला तुमच्या कामाचंही स्पीड तितकंच वाढवावं लागणार आहे आणि त्याचप्रमाणे नामस्मरणाचंही स्पीड, या मंत्राचं स्पीडही तितकंच वाढवावं लागणार आहे. तर पहा, आता जर सांगायचं जर म्हटलं तर तुम्हाला हा मंत्र सिद्ध कसा करायचा? हा मंत्र पुन्हा सांगते, हा शास्त्रीय मंत्र, शास्त्रीय धार्मिक ग्रंथातील मंत्र आहे. हा जो मंत्र आहे हा धार्मिक ग्रंथातील शास्त्रशुद्ध असा मंत्र आहे. ह्या मंत्राला गुप्त मंत्र असंही म्हटलं जातं. म्हणून सांगितलं, जोपर्यंत तुमची सेवा कंप्लीट होत नाही, जोपर्यंत तुम्हाला अनुभव येत नाही, तोपर्यंत हा मंत्र कुणालाही सांगायचा नाही. तर पहा, हा मंत्र सिद्ध कसा करायचा, तर हा मंत्र सिद्ध कसा होणार, तर हे मी तुम्हाला सांगणार आहे. आणि जोपर्यंत तुमचा हा मंत्र सिद्ध होत नाही तोपर्यंत तुम्हाला कोणतीही अनुभूती येणार नाही. तर पहिला जो काही सिद्ध करण्याचा उपाय आहे किंवा जो काही जो पहिला हे आहे मेन म्हणजे उपाय सिद्ध कसा करायचा, हे पहिला जो आहे तो मी तुम्हाला सांगत आहे. तुम्ही अशा प-, पद्धतीने हा जो मंत्र आहे तो सिद्ध करू शकता. तर तुम्हाला काय घ्यायचं आहे, एक भोजपत्र घ्यायचं आहे. भोजपत्र कसं असतं हे जर मला भेटलं तर मी स्क्रीनवरती नक्की देईल, जर मला नाही भेटलं तर तुम्ही गुगलवरती किंवा यूट्यूबवरती सर्च करू शकता. हे तुम्हाला स्वामी केंद्रामध्येही सहजरित्या मिळून जाईल किंवा जेथे तुम्हाला पूजेचं साहित्य वगैरे भेटतं त्या दुकानातही सहजरित्या मिळून जाईल. दहा वीस रुपयाला भोजपत्र मिळतं. तर तुम्हाला दोन भोजपत्र आणायचे आहेत. एक भोजपत्र घरी आणायचं, त्यावरती गंगाजल वगैरे गोमूत्र वगैरे शिंपडून ते पहिल्यांदा शुद्ध करून घ्यायचं. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या देवघराच्या समोर स्वच्छ आसन टाकून बसायचं.
आणि हे पण तुम्हाला कधी करायचं आहे, प्रदोष समयामध्ये सहा ते सातच्या दरम्यान तुम्हाला करायचं आहे. त्या भोजपत्रावरती तुम्हाला जो मी तुम्हाला मंत्र सांगितला तो धार्मिक गुप्त मंत्र जो आहे तो तुम्हाला या मंत्र या भोजपत्रावरती लिहायचा आहे. भोजपत्र म्हणजे कोणतेही मसाल्यातील एखादं पान किंवा कोणतंही असं साधं सुधं पान नाही, तर जे शास्त्रीय उपाय करण्यामध्ये जे पान वापरलं जातं ते हे भोजपत्राचं पान आहे. हे भोजपत्राचं पान ह्या उपायामध्ये अतिशय महत्त्वाचं आहे, कारण शास्त्रीय उपायांमध्ये गुप्त उपायांमध्ये या पानाचा उपयोग केला जातो. म्हणून तुम्हाला सांगते पहा, तुम्हाला काय करायचं आहे, एका वाटीमध्ये अष्टगंध घ्यायचा आहे. त्यामध्ये जर तुमच्याकडे गंगाजल असेल तर गंगाजल टाका, गंगाजल जर नसेल तर अत्तर घ्या किंवा गुलाब पाणी घ्या किंवा तुमच्याकडे जे शुद्ध पाणी असेल ते शुद्ध पाणी घ्या, त्या अष्टगंधामध्ये मिक्स करा आणि त्या अष्टगंधामध्ये एखाद्या काडीच्या साहाय्याने किंवा तुमच्या बोटाच्या साहाय्याने किंवा मोरपीस असेल मोरपिसाच्या साहाय्याने तुम्हाला काय करायचं आहे, वरती जो मंत्र सांगितला आहे मी, ओम रीम श्रीम क्लीम नमहा ध्व ध्व स्वाहा, हा मंत्र तुम्हाला एकदाच लिहायचा आहे. हा मंत्र एकदा लिहायचा आहे. आणि हे जे भोजपत्र आहे हे तुम्हाला मंगळवारी महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन पिंडीवरती अर्पण करून तिथून तिथं तुम्हाला शिवपार्वतीला प्रार्थना करायची आहे. प्रार्थना हात जोडून अशी करायची आहे की तुम्ही आमच्या घरी सदैव राहा, अशी शिवपार्वतीला तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि तेथून घरी यायचं आहे. तेथून घरी आल्याच्या नंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, दुसरा जो उपाय सांगत आहे, दुसरा एक भोजपत्र घ्यायचं, दुसरं भोजपत्र घेऊन त्यावरती तुम्हाला पुन्हा हा जो मंत्र आहे हा अष्टगंधाने मंत्र लिहायचा आहे. ओम रीम श्रीम क्लीम नमहा ध्व ध्व स्वाहा हा मंत्र तुम्हाला एकदा लिहायचा आहे. आणि वाहतं पाणी जे ते आहे म्हणजे नदीचं पाणी किंवा तलावाचं पाणी, एका ठिकाणी साचलेल्या पाण्यात तुम्हाला हे भोजपत्र सोडायचं नाही, तर जे वाहतं पाना पाणी आहे कंटिन्यू ज्या पाण्याचा फ्लो चालू आहे म्हणजे नदीचं पाणी, अशा वाहत्या पाण्यामध्ये तुम्हाला सोडून द्यायचं आहे. नाहीतर तुम्ही एखादं डबकं किंवा एखादं स्थिर स्थळ असेल नाही का, कृत्रिम आता जी तळी झाल्या त्या तळ्यांमध्ये नेऊन टाका किंवा विहिरीत टाका, असं नाही करायचं. असं जर केलं तर तो मंत्र तुमचा सिद्ध होणार नाही आणि तुम्हाला कोणतीही अनुभूती येणार नाही. म्हणून सांगते की वाहत्या पाण्यामध्ये तुम्हाला हे भोजपत्र नेऊन टाकायचं आहे आणि त्याच दिवशी टाकायचं आहे, मंगळवारीच टाकायचं आहे. तुम्ही मंगळवारीच हा उपाय करू शकता. आणि मंगळवारी हा उपाय केला की त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, गुरुवारपासून तुम्हाला गुरुवार पासून किंवा शुक्रवारपासून तुम्हाला हा जो मंत्र आहे हा एकवीस दिवस तुम्हाला एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. पहा, सेवा स्किप करायची नाही, पुन्हा सांगते, सेवा स्किप करायची नाही. आणि ज्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलं, एक भोजपत्र महादेवाच्या मंदिरात पिंडीवरती अर्पण करून यायचं आहे आणि दुसरं जे भोजपत्र आहे हे वाहत्या पाण्यामध्ये तुम्हाला अर्पण करायचं आहे. यामुळे काय होणार आहे तर जो हा जो मंत्र मी तुम्हाला सांगितला आहे हा सिद्ध होणार आहे आणि तुमची जी धनप्राप्तीची इच्छा आहे, पैसा मिळवण्याची जी तुमची इच्छा आहे हे निश्चित पूर्ण होणार आहे आणि तुमच्याकडं पैसा इतक्या मोठ्या प्रमाणात येणार आहे की तुम्ही ते सात पिढ्याही संपू शकणार नाही. आणि हे जे सांगितलं आहे हा मी काही माझ्या मनाचा उपाय किंवा मनाचं काहीतरी मंत्र सांगितलेला नाही, तर हा मंत्र हा धार्मिक आणि शास्त्र शास्त्रीयदृष्ट्या सिद्ध असा मंत्र आहे, हा गुप्त मंत्र आहे. म्हणून वारंवार एकच सांगते की ज्यावेळेस तुम्हाला अनुभूती येईल, ज्यावेळेस तुमची इच्छा पूर्ण होईल त्यावेळेसच तुम्ही तुमच्या अगदी मिस्टरांना किंवा तुमच्या मिसेसला नंतरनं सांगा, रिलेटिव्हला नंतरनं सांगा, पण आधी स्वतःचा तो मंत्र सिद्ध होऊ द्या, स्वतःला अनुभूती येऊ द्या आणि नंतरच सांगा. तर हा जो मंत्र आहे हा मंत्र करताना तुम्हाला निश्चित तुमचे कामही करायचे आहेत. हे पहा, नेहमी व्हिडिओमध्ये मी हेच सांगते की उपाय करताना तुम्हाला तुमचे कर्मही करायचे आहेत, परंतु काही काही लोक असे अर्धवट असतात, व्हिडिओ स्किप करत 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 थोडाफार पाहतात, थोडंफारच ऐकतात आणि लगेच कमेंट्स करतात की ताई असे उपाय जर केले तर खरंच कामधंदा करायची गरज आहे का? नाही, मी तुम्हाला तेच सांगते, आधी कामधंदा करा नंतरच उपाय करा, तरच तुमचं नशीब तुमचं कर्म तुम्हाला साथ देणार आहे. आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये हेच सांगते, फक्त उपाय करून काही साध्य होणार नाही किंवा फक्त कर्म करून काही साध्य होणार नाही. तर ज्यावेळेस कर्म आणि धर्म या दोन्हींची साथ आपल्याला भेटते त्यावेळेस आपले जे काही रस्ता आहे हा सुगम सुफल आपल्याला प्राप्त होतो आणि जे आपल्या आयुष्यात जे काही समस्या आहे, जे काही प्रॉब्लेम आहे, जे काही अडचणी आहेत त्या दूर होण्यास आपलं आयुष्य पॉझिटिव्हली चालण्यास मदत होते. तर निश्चित हा उपाय करून पहा, तुमच्या जीवनात पैशाची भरभराट इतकी होईल, चहूबाजूने तुमच्या घरात इतका पैसा येईल की तुम्ही स्वतः कमेंट्स करून सांगाल की ताई तू जो उपाय सांगितला त्यामुळे आमच्या आयुष्यामध्ये खूप सारा बदल झालेला आहे. तर पहा, व्हिडिओ जर आवडत असेल तर निश्चित व्हिडिओ शेअर करत चला, व्हिडिओला लाईक करत चला, होता होईल तितकं म्हणजे शेअर करत चला. त्याचप्रमाणे जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. या ताईसाठी एक लाईक तरी करत चला आणि व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंट्समध्ये निश्चित सांगत चला. झालेली सेवा स्वामींच्या रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.